Audio Jungle.
नमस्कार, मी विवेक साळुंके. आपण बघत आहात PrabandhBhumi News. आजची महत्त्वाची बातमी म्हणजे
धुळे मतदारसंघाच्या निवडणुकीचे वातावरण तापू लागले आहे. पक्षीय उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवात झाली असून अपक्षांमुळे उमेदवारांची डोकेदुखी ठरणार आहे. भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुभाष बाबा भामरे पुन्हा नसीब आजमावत आहेत.
परवा करत नाही आणि त्या जवानांची सेवा करण्याची संधी तुमच्यामुळे मला मिळाली. काय सेवा करतो? त्यांच्याकडे जातो, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतो, त्यांना मिळालेले शस्त्रास्त्र कसे, त्यांच्या मिळालेले बुलेट प्रूफ जॅकेट कसे, त्यांच्या संरक्षणासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या गेल्या आहेत, हे सगळं करायचं काम आमच्या मंत्रालयाचं असतं आणि संरक्षण राज्यमंत्री म्हणून ती जबाबदारी माझ्यावर देण्यात आलेली आहे. आणि मोठ्या अभिमानाने सांगतो, कारण हा अभिमान तुम्ही मला दिलेला आहे की लष्कर प्रमुख रावत अतिशय जाबाज माणूस आहे आणि जेव्हा तो लष्कर प्रमुख मला म्हणतो, माझे अतिशय चांगले मित्र आहेत रावत साहेब, मला रावत साहेब म्हणाले, मी जेव्हा प्रचाराला इकडे आलो, मी रावतना सांगितलं आता मी महिनाभर काही येत नाही, अब तुम्हारे हवाले वतन साथी हो. साहेब म्हणाले, आमची इच्छा आहे की पुढे तुम्ही जावा संरक्षण मंत्री म्हणून. मला आनंद याचा नाही की ते म्हणाले संरक्षण मंत्री म्हणून या, मला हा आनंद आहे देशाचा संरक्षण करणारा एक जाबाज सेनापती मला म्हणतो, तुमच्या पोराला म्हणतो की संरक्षण मंत्री म्हणून आजपर्यंत सगळ्यात चांगलं काम आमचे जवान म्हणतात की सुभाष भामरेने केलं, हे सर्टिफिकेट दिलं आहे.
तर काँग्रेस आघाडीचे अधिकृत उमेदवार कुणाल पाटील परिवर्तनाचा ध्यास मतदारसंघात रुजवत आहे.
उभा आहे मित्रांनो. आणि या परिस्थितीमध्ये तुम्हाला फक्त मी काय देऊ शकतो मला माहित नाही. मी उद्या खासदार झाल्यावरती दाभोळीला काय देईल मला माहित नाही, मालेगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये मी काय देईल मला माहित नाही. पण तुम्हाला एक गोष्ट मी सांगून ठेवतो मित्रांनो, की ज्या पद्धतीने मी विधानसभेमध्ये काम केलं, उद्या ज्या वेळी मी लोकसभेवरती त्या ठिकाणी तुमचा खासदार म्हणून जाईल, त्यावेळी या मतदारसंघातील शेतकऱ्यांचे, या मतदारसंघातील सर्व कष्टकऱ्यांचे आणि सर्वसामान्य माणसाचे प्रत्येक घटकाचे प्रश्न त्या ठिकाणी संसदेमध्ये तुमचा आवाज बुलंद करण्याचं काम हा कुणाल पाटील त्या ठिकाणी करणार आहे. हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो मित्रांनो. मला माहित आहे परिस्थिती बिकट आहे. आज कांद्याला भाव नाही, आज आमच्या कपाशीला भाव नाही, आज भाजीपाल्याला भाव नाही. या सरकारने जी काही धोरणं अवलंबली, जी काही नीती अवलंबली, ती नीती ही 100% शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अवलंबलेली आहे. काय गरज नव्हती कांद्याला त्या ठिकाणी इम्पोर्ट करायची, काय गरज नव्हती पाकिस्तानवरून साखर इम्पोर्ट करायची. हे सर्व इम्पोर्ट करत गेले आणि आपले भाव त्या ठिकाणी खाली ढकलत गेले. आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केले होते. जेव्हा डाळ इम्पोर्ट करायचा निर्णय घेतला होता तेव्हा आम्ही मुंबईमध्ये प्रचंड आंदोलन केले आणि ते डाळ इम्पोर्ट करायचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी हाणून पाडला. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर मी तुमच्या लोकसभेचा खासदार असतो आणि जर कांद्याची इतका गोंधळ केला असता आणि जरी माझं ऐकलं नसतं तर खासदारकीचा राजीनामा देऊन टाकला असता, हे तुम्हाला या ठिकाणी सांगायला मी आलेलो आहे.
याचबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावत बहुजन वंचित आघाडीने दलित, अल्पसंख्याक, मुस्लिम मतांचे गणित लावत त्यांचा उमेदवार नबी अहमद यांना विजयी आजच घोषित केले आहे.
मालेगावमध्ये 2.5 लाख मुसलमानांचं मत आहे, धुळ्यामध्ये 1.5 लाख. आणि ग्रामीण जो भाग आहे, धुळे, मालेगाव, बागलान आणि शिंदखेडा या ठिकाणी 1 लाख, असं 5 लाख मुस्लिम मत आहे. 3 लाख धनगर आहेत, 3-4 लाखाच्या जवळपास दलित मतदार आहे. ओबीसी मतदार जो आतापर्यंत नाराज आहे, वंचित आहे, तो बाळासाहेबांच्या मागे जमलेला आहे. हे सगळं मिळून आमचा कॅन्डिडेट आज सगळ्यात पुढे आहे आणि 1 नंबरला आहे. ती सीट नक्की निवडून येणार.
या सगळ्यांना टक्कर देण्यासाठी आमदार अनिल गोटे अपक्ष रिंगणात येणार असल्याची जोरदार मतदारसंघात चर्चा आहे.
याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा PrabandhBhumi channel subscribe करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.